फ्रेश होतेस. येताना व्हिडिओ कॉल आला मुलांचा, "आई, तू गाडीमध्ये का बरं बसली?" म्हटलं, "मग कार का बरं नाही काढली?" म्हटलं, "अरे, मी गेट टुगेदरला चालली." म्हणे, "गेट टुगेदरला कुठं?" "शिरपूरला." म्हणे, "मनोहर?" म्हटलं, "हो." म्हणे, "मग तू आज एकदम फ्रेश होऊन जाशील." This is a tonic. This is a tonic. आणि तुम्ही इतके लकी आहात की सगळी मुलं गेट टुगेदर करतात, सगळे गेट टुगेदर करतात. एक साक्षरता अभियानाच्या वेळेला मी गाणं लिहिलं होतं. ते नुसतंच म्हणजे नुसतं भाषण करायला लागतं नाही, थोडं चैतन्य निर्माण झालं पाहिजे ना. लिखा वाचाना शाळा शिकाना शेतस माय यादीनव. म्हणा, लिखा वाचाना शाळा शिकाना, गाव गावले शिक्षण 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 हाई गुणव. गाव गावले शिक्षण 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 हाई गुणव. लिखा वाचाना शाळा शिकाना शेतस माय यादीनव. Speak loudly. यादीनव. YouTube. गाव गावले साक्षरता अभियान हाई गुणव. साक्षरता अभियान हाई गुणव. नका राहू आते अडाणी. जग शे माय मोठ ज्ञानी. नका राहू आते अडाणी, जग शे माय मोठ ज्ञानी. ते अडाणी, जग शे माय मोठ ज्ञानी. या हापिसना कागदवर माय नका ठेवू अंगठा लिखूनव. अंगठा लिखूनव. अन गाव गावले साक्षरता अभियान हाई गुणव. अभियान हाई गुणव. भाऊ आपला शिकना शाळा. ज्ञान नावाचस धडा. भाऊ आपला शिकना शाळा, ज्ञान नावाचस धडा. तू आपला शिकना शाळा. यंदा भाऊन लगीन करसू.
या बरं सर्वांनी. यंदा भाऊन लगीन करसू, 18 वरिसनी सुनव, सुनव, अन गाव गावले साक्षरता अभियान युनव, अन गाव गावले साक्षरता अभियान युनव. अव घरधनी, अव कारभारी, राहिले मी अडाणी, मला शाळेला पाठवा, शाळेला पाठवा आणि मला लिहाया पाठवा. अव घरधनी, अव कारभारी, राहिले मी अडाणी, मला लिहाया शिकवा. खूप सारी गाणी, खूप सारे कविता लिहिले मी आणि खूप सारे सादरही केलेले. मैत्रिणींनो, मित्रांनो, आपण मला बोलवला, thank you very much. मी आपली आभारी आहे. धन्यवाद.